कंपनी अंतर्गत आयुर्वेद केंद्राचं उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले शितोळे साहेब, नामदेव साहेब, त्याचबरोबर शिंदे मॅडम, शिंदे सर, आमच्या गावातील प्रतिष्ठित व्यक्ती सुधीर अण्णा गावडे, काळे सर, सचिन शेंडगे, प्रभू नानाजी गावडे सर, या ठिकाणी आपण आज आयुर्वेदाचं केंद्राचं उद्घाटन केलंय. खरं तर आयुर्वेदिक औषधाचा कोणताही विघातक परिणाम होत नाही, त्याचे परिणाम झाले तर चांगले नक्कीच वाटतात.
अगदी बरोबर आहे सर.
आणि अलीकडे आयुर्वेदिक औषध उपचार एवढे वाढलेत की त्याच्यामुळं खरं शरीराला गरज ते आहे. विषमुक्त शेती करायची असेल किंवा विषमुक्त आपला देह बनवायचा असेल तर खऱ्या अर्थानं या औषधाचा वापर करणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर.
त्या औषधाच्या माध्यमातून पैसा मिळवणं हा आमचा हेतू नाही, तो दुय्यम हेतू आहे. प्रथम हेतू असा आहे की चांगल्याला प्रत्येक व्यक्तींना, सावळेश्वर वासियांना चांगले आरोग्य लाभावं अशा प्रकारचा उद्देश आहे. तुम्ही प्रथम ते वापरा, वापरल्यानंतर रिझल्ट चांगला आला, त्याचे परिणामकारक तुम्हाला जर उपाय दिसले तर त्याचा प्रसार करा. तुम्हाला उपाय चांगला आले नाही तर तुम्ही शांत बसू शकताय. आम्ही तसंच करणार आहेत, आम्ही ते वापरतात, आम्हाला त्याचे चांगले उपाय आलेत. उदाहरण घ्यायचं असेल तर तुळशीचं असेल, आंब्याला जास्त पालवी फुटली असेल, ऊस लावला काळे सर, त्याची उत्पादन क्षमता आहे म्हणजे उगवण्याची, ती उगवण्याची क्षमता 10% वाढली.
वा वा वा, छान.
आपण सर्वसाधारणपणे ऊस लावल्यानंतर 10-15 दिवसानंतर कोंब फुटते, कोंब लवकर फुटले आणि कोंब फुटण्याची जाडी आहे ती जाडी जास्त आहे आणि ते थंडीच्या दिवसात, त्यामुळे त्याचे परिणाम चांगले वाटले.
बघा. वा.
मग आपल्याला जे चांगले वाटले तर त्याचा प्रसार करणं गरजेचं आहे. आपण सुद्धा समाजामध्ये राहतोय, विनाकारण कोणत्याही मार्केटिंग कंपनीचा आतापर्यंत कधी आपण प्रचार केला नाही आणि करणारही नाही. मार्केटिंग कंपन्या अनेक आलेत, त्याचे परिणाम आपण बघितलेत, थोडे दिवस चांगले दिसतात, पुन्हा हे करतात आणि तो जवळजवळ सावळेश्वर वासियांची कधी फसवणूक होत नाही. तसे हुशार येते हवेलगर असल्यामुळं आम्हाला लगेच एक दोघाच्या तोंडून परिणाम चांगला असेल तर चांगले, वाईट असेल तर वाईट मानणार आहेत. आतापर्यंत आलेला अनुभव चांगला आहे, तुम्ही त्याचा चांगले जर अनुभव घेताल आणि अनुभव जर चांगला आला तर या मोहोळ तालुक्यामध्ये आपल्या या तुलसी किंवा या आयुर्वेदिक केंद्राचा चांगल्या रीतीने प्रसार होईल एवढी हमी देतो. आणि तुम्ही या ठिकाणी आलात, चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं, त्यामुळे आम्ही तुमचे साठे परिवार आणि सावळेश्वर वासियांमार्फत आम्ही आपले मनपूर्वक आभार आहेत. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद.